राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजले दुपारचे 1:30. तुम्ही बघू शकता घड्याळामध्ये आत्ता ब्लॉग चालू केलाय आम्ही. हे बघा, आपला ब्लॉग चालू आहे. साईडवर विजिट करायला गेलो तो चालू आहे आत्ता. आणि पप्पा बसले जेवायला, मम्मी चालले आवरायचं. चला आता मी पण जेवतोय. मित्रांनो, आता जेवायला बसलो बघा. चपाती रात्री मम्मीने मोदक बनवले, काल चतुर्थी होती बघा अंगारकी. आणि शेंगदाणा चटणी आपण जी सोलापूरवरनं घेऊन आलतो ती खातोय. चल जेवून घेऊया. मित्रांनो, आत्ता मी रवी भाऊच्या घरी आहे बघा. मी पोरं पोरं आता biryani बनवते. यासाठी मी कायला कांदा चिरून घेतलाय, टमाटर चिरून घेतलाय. आता हे आलं लसूणची पहिली पेस्ट बनवायची, नंतर ना कांदा आणि टमाट्याची ग्रेव्ही बनवायची. तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवलंच मी. बघा, हे कांदा आहे ना, कांद्याची पेस्ट करून घेतली. इथं टोमॅटो हे पेस्ट करून घेतली. चिकनला हळद, मीठ आणि कांदा लसूणची पेस्ट करून मॅरिनेट करून घेतले. आणि हे बघा, बाकीचे मसाले आणले. हे संडे मसाला, कांदा लसूण मसाला, हा सावदा आपल्याला तांदळात सॉरी भातामध्ये टाकायला, आणि हा गोडा मसाला आणि पुदिना वगैरे आहे बाकीचं. तुम्हाला दाखवतोच मी व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे बघा, मी पहिले थोडं शिजून घेतलं त्या अंगच्या पाण्याने. थोडंसं शिजलंय नॉर्मली, एक 10-20%, 10 सॉरी 50%च्या आसपास शिजलंय चांगलं. त्याला आता फक्त आता मसाले टाकून घेतो मी. बघा, इथं दम द्यायला biryani ठेवली, हे बघू शकता. आता नको नको ए भाजलं हो का. आणि इथं मी थोडासा रस्सा बनवायला घेतलाय. हे चिकन फ्राय थोडं केले, अर्ध थोडं राहिले, आता रस्सा बनवणार आहे व्यवस्थित. थोडं आपण काही एवढं कुक नाही आहे, पण आपल्या पद्धतीने आपण बनवतोय घरच्या घरीच. चारल्याचा आवाज लय होतोय. मित्रांनो, हे बघा, कोशिंबीर बनवतोय. इथं बघा रस्सा बनवलाय आणि इथं biryani. चला आता पहिले
आणि हे आमच्या गँगवर पार्टी.
दाखवा, रवी शेट सगळं रिव्हील नका करू. रवी शेट.
मोठी पार्टी आपली. हा, दाखव चल. हा, कशी झाली? आमचा बॉडी गार्ड बकासूर बॉडी गार्ड आहे आमचा.
मित्रांनो, हा बघा रस्सा मस्त मध्ये असा रस्सा बनवलाय. बिर्याणीचं पाणी थोडं यूज करायचं, भाताच्या तांदळाचं पाणी. मित्रांनो, हे बघा, बिर्याणीचं झाकण उघडले, कशी वाफ येते तुम्ही बघू शकता. येते शर्ट करा, दाखवा कशी बनवली. एक साइडने चालू करा कुठंतरी.
हे बघा पीस.
मस्त असा सुगंध सुटला.
मस्त वास.
चला जेवाय घेऊ मित्रांनो. मित्रांनो, हे बघा मटन बिर्याणी बघू शकता, मटन बिर्याणी, कोशिंबीर, हे रस्सा, इथं रवी शेठ, इथं श्री, इथं आमचा पैलवान.
ए, मागे सर, मागे सर. पिशवी काय ना ठेवता
पैलवानी घेतली कोशिंबीर खायला, आम्ही कोशिंबीर घेतली, खाऊया. वा, एक नंबर.
श्री, काय झाली बिर्याणी?
छान.
काकी पहिली बाळा.
खाल्लं तुला.
मित्रांनो, खायला घास खाते, बघ कशी लागते.
लाल रंग बिंदास खा.
एवढी परफेक्ट नाही झाली, पण बऱ्यापैकी तरी 70% तरी झाली असं वाटतंय. हॉटेल सारखी बिर्याणी. आजचा ट्राय चांगला होता. पहिल्यांदाच मटन बिर्याणी बनवत होतो, जास्त करून आम्ही चिकन बिर्याणी बनवले आणि त्यामुळे आमचा अंदाज आहे मटन शिजायला थोडा वेळ लागतो. शिजलेलं पण आहे, पण आमच्याकडून थोडं काय झालं, जास्त वेळ ठेवल्यामुळं मसाला थोडा खालची टाकल्यामुळं थोडा मसाला कमी झाला. चला, पुढच्या वेळेस लक्ष देईन. मित्रांनो, हे बघा, बिर्याणी खाऊन घेतो, ज्यावेळेस संपवतो. चला, आता आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, मला फॉलो करा आणि मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.